पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी संच मान्यतेबाबतचा म्हणजे शाळा बंद करण्याचा फॉर्म्युला तयार करणारा शासन निर्णय निघाला व मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षक अतिरिक्त ठरले आणि त्याच दिवशी शासनाने पुन्हा एक जी आर शासन निर्णय निर्गमित केला, म्हणजे पंधरा मार्च दोन हजार चोवीसला. म्हणजे पहा कसा करेक्ट कार्यक्रम केला. पंधरा मार्च दोन हजार चोवीसलाच मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षक अतिरिक्त करणारा संच मान्यतेचा शासन निर्णय काढला व मग जे शिक्षक अतिरिक्त होणार आहे त्या अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन कसे करायचे याची एक सुधारित कार्यपद्धती त्याच दिवशी तयार केली. तो जी आर त्याच दिवशी म्हणजे पंधरा मार्च दोन हजार चोवीसला निर्गमित केला. म्हणजे एका हाताने शिक्षक अतिरिक्त करायचे व दुसऱ्या हाताने त्यांचं नियोजन की हे जे शिक्षक अतिरिक्त ठरणार आहे ते शिक्षक कुठे पाठवायचे, जिल्हा परिषद शाळेत पाठवायचे, नगर परिषद शाळेत पाठवायचे की तिकडले इकडे घ्यायचे, काय करायचं, हे सर्व प्लॅनिंग पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाने तयार केलं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाबाबत जी काही स्थिती आहे, जे काही विरोध सुरू आहे, जे काही न्यायालयीन प्रकरण सुरू आहे, त्याबाबत सोळा जून ही तारीख होती, परंतु ती तारीख आता पुढे ढकललेली आहे. परंतु एक लक्षात ठेवा, समायोजन प्रक्रिया जेव्हा केव्हा होईल ती समायोजन प्रक्रिया यापुढे पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसारच होणार आहे, हे ध्यानात ठेवा. कारण या पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाने याच्या पूर्वीचे समायोजनाबाबतचे सर्व शासन निर्णय अधिक्रमित केलेले आहे. म्हणजे आता भविष्यामध्ये जे काही समायोजन प्रक्रिया, जी काही समायोजन प्रक्रिया राबवण्यात येणार आहे ती संपूर्ण समायोजन प्रक्रिया पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या सुधारित समायोजनाच्या कार्यपद्धतीनुसारच होणार आहे. आता या पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या सुधारित समायोजनाच्या कार्यपद्धतीमध्ये काय काय आहे त्याबाबतच आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी वर्धेवरून अजय विठ्ठलराव भोयर. जर तुम्हाला ही सगळी प्रक्रिया जी नव्यानं प्रक्रिया आता होणार आहे भविष्यामध्ये समायोजनाची, जर ती समजून घ्यायची असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा लागेल, अर्धवट पाहून काहीच कळणार नाही. आता त्यामधले काही ठळक ठळक मुद्दे मी तुम्हाला आता सांगतो आहे, आपण त्याचा अभ्यास करूया. यामधला जो आठवा मुद्दा आहे त्या आठव्या मुद्द्यात पहा काय म्हटलं आहे की अनुदानित खाजगी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अध्यापक विद्यालय, तंत्रशाळा या सर्वांमध्ये अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षकांचे समायोजन समान दर्जाच्या शाळेत समान दर्जाच्या शाळेत शैक्षणिक अर्हता व मूळ वेतनात फरक न करता करण्यात यावे. त्याच्या पुढचा जो मुद्दा आहे तो महत्त्वाचा आहे की प्राथमिक शाळेत पद रिक्त नसल्यास, समजा एक शिक्षक आहे आणि तो पाचवीवरती कार्यरत आहे, पण त्याची जी पात्रता आहे बी ए आहे, डी एड ए आहे, बी एड ए आहे, तर अशा शिक्षकाचं जरी तो पाचवीवरून अतिरिक्त ठरला असेल तर त्याचं समायोजन, कारण की तो सहा ते आठलाही पात्र आहे, तो नऊ दहा करताही पात्र आहे, म्हणजे जरी तो पाचवीवर कार्यरत आहे तर त्या शिक्षकाचं समायोजन सहा ते आठ किंवा नऊ दहावर सुद्धा करण्यात येऊ शकते. परंतु एकच म्हटलं आहे की फक्त त्याच्या वेतनामध्ये कोणताही फरक पडणार नाही, त्याचं जे वेतन आहे त्या शिक्षकाचं ते वेतन तसंच राहील आणि हे जे समायोजन राहील हे तात्पुरतं राहील. त्यानंतर पुढला मुद्दा आहे की आरक्षणाच्या प्रवर्गानुसार शिक्षकांना समायोजन करायचं आहे. म्हणजे एस सी प्रवर्गातला शिक्षक असेल तर तो एस सीमध्ये समायोजन होईल, एस टीचा एस टीमध्ये, ओ बी सीचा ओ बी सीमध्ये. पण समजा असं नसेल की समजा एस सीचं एखादं पद रिक्त आहे आणि एस सीचा एखादा शिक्षक अतिरिक्त नाही. एक उदाहरण आपण घेऊ की समजा एक B S C B Ed S टीचं पद रिक्त आहे आणि B S C B Ed S टीचा कोणी शिक्षक अतिरिक्त नसेल तर काय म्हटलं यांनी मुद्दा क्रमांक दहामध्ये, तर प्रथम खुल्या प्रवर्गाच्या शिक्षकाचा त्या ठिकाणी विचार करावा, त्यानंतर अन्य बिंदूंचा विचार करावा आणि अशा वेळेस त्या शिक्षकाला तीन वर्षापर्यंतची त्या ठिकाणी ठेवायचा आहे, त्याचा आढावा घ्यायचा आहे. परंतु मुद्दा क्रमांक अकरा पहा काय म्हटलेला आहे की हे समायोजन करताना आरक्षणास बाधा येत नसल्यास समायोजित शिक्षकास सदर संस्थेत कायमस्वरूपी समायोजन करून घ्यावे. म्हणजे समजा त्या शिक्षकाच्या समायोजनामुळं त्या संस्थेच्या रोस्टरवर जर काही परिणाम होत नसेल तर तो शिक्षक कायमस्वरूपी त्या शाळेमध्ये समायोजित होईल. आता मुद्दा क्रमांक बारा बघा काय म्हटलं आहे की मूळ संस्थेत नवीन पद निर्माण झाल्यास अथवा पद रिक्त झाल्यास त्या कर्मचाऱ्या शिक्षकास आरक्षण व विषयानुरूप मूळ संस्थेत परत पाठवण्यात यावे. म्हणजे समजा एक शिक्षक आहे, जर तो अतिरिक्त होऊन बाहेर पडलं पडले आणि मूळ आस्थापनेत जर जागा रिक्त झाली तर विषयाच्या आणि आरक्षणाच्या गरजेनुसार तो शिक्षक आपल्या मूळ आस्थापनेत पाठवायचा आहे. परंतु पुढला मुद्दा महत्त्वाचा आहे की समायोजन झाल्याच्या दिनांकापासून, मुद्दा क्रमांक बारा, समायोजन झाल्याच्या दिनांकापासून तीन वर्षापर्यंत असे पद निर्माण न झाल्यास अशा कर्मचाऱ्यास ज्या आस्थापनेत समायोजन झाले, हा मुद्दा कोणाकरता आहे लक्षात ठेवा की समजा एक शिक्षक आहे जो आपल्या खाजगी माध्यमिक शाळा आहे, तो खाजगी माध्यमिक शाळेतून समजा जिल्हा परिषद शाळेत समायोजन झालेलं असेल आणि तीन वर्ष होऊन गेले असेल, किंवा आता असं आपण गृहीत धरू या शासन निर्णयाप्रमाणे ही पण तरतूद दिली आहे की जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक अतिरिक्त असेल आणि खाजगीत जर जागा रिक्त असेल तर तो शिक्षक खाजगीत सुद्धा येऊ शकतो. पण यांनी हे म्हटलेलं आहे की जर त्यांनी त्या आस्थापनेत म्हणजे समजा खाजगी शिक्षक खाजगी शाळेतील शिक्षक जिल्हा परिषदमध्ये गेले असेल आणि तीन वर्ष काम केले तर त्यांना आपला माध्यमिक शाळेची जी सेवा शर्ती आहे ती लागू न होता जिल्हा परिषद शाळांची जी सेवा शर्ती आहे ती त्यांना लागू राहील. म्हणजे तुमची आस्थापना बदलली, खाजगी टू नगर परिषद किंवा जिल्हा परिषद किंवा महानगरपालिका, तर आणि तुम्ही त्या पदावर तीन वर्ष काम केलं तर तुम्हाला त्या आस्थापनेची जी सेवा शर्ती आहे ती सेवा शर्ती लागू राहील. आता मुद्दा क्रमांक तेरा काय म्हटला बघा की अतिरिक्त ठरणाऱ्या कर्मचाऱ्यांचे समायोजन करताना जेव्हा समायोजन करणार आहोत त्यावेळेस त्यांच्या वेतनास संरक्षण राहील. आणि मुद्दा क्रमांक चौदा पहा काय म्हटलं आहे की समान अध्यापनाचे माध्यम व समान अनुदान प्रकार.
आता समजा माध्यम म्हणजे मराठी माध्यम, हिंदी माध्यम, उर्दू माध्यम आणि अनुदान प्रकार म्हणजे शंभर टक्के अनुदान, चाळीस टक्के अनुदान, वीस टक्के अनुदान या प्रकारे. जर एखाद्या शिक्षकाला विकल्प द्यायचा असेल आणि त्याने जर माध्यम बदलून घेतलं, मी मराठी माध्यमचा एखादा शिक्षक असेल, त्याला हिंदी किंवा उर्दू माध्यमच्या शाळेचा विकल्प घेतला तर त्याला तशाही प्रकारे समायोजन करता येऊ शकते. समजा एक उदाहरण आहे की एखादा समजा शिक्षक आहे की तो B S C B Ed आहे, त्याला गणित शिकवायचं आहे, माध्यम मराठी राहो, हिंदी राहो, उर्दू राहो, तर अशा केसमध्ये जर त्याने विकल्प दिला तर तो आपलं माध्यम बदलून त्या शाळेतसुद्धा त्यांचं समायोजन होऊ शकते. आता यातला पंधरावा जो मुद्दा आहे तो पंधरावा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणजे एक शिक्षक आहे जो प्राथमिकला कार्यरत आहे आणि प्राथमिकचा शिक्षकाचं समायोजन जर त्यांच्याकडे माध्यमिकची उद्यम उच्च माध्यमिकची अर्हता असेल तर त्यांचं समायोजन प्राथमिकमधून माध्यमिकमध्ये किंवा उच्च माध्यमिकमध्ये सुद्धा होऊ शकते जागेच्या रिक्ततेप्रमाणे. म्हणजे समजा एक शिक्षक आहे की जे सहा ते आठला आहे, एम ए बी एड आहे आणि सहा ते आठला जागा रिक्त नाही आहे, तर तो शिक्षक नऊ दहाला किंवा अकरावी बारावीला सुद्धा त्यांचं समायोजन होऊ शकते. याच्या उलटा पण क्रम दिला आहे की समजा एक शिक्षक आहे की तो ज्युनियरला आहे, उच्च माध्यमिकला आहे आणि उच्च माध्यमिकला पद रिक्त नाही, तर त्यांचं समायोजन नऊ दहाला किंवा सहा ते आठला किंवा पाचवीवर सुद्धा उलट्या क्रमाने होऊ शकते. फक्त हे सर्व करताना त्यांच्या वेतन श्रेणीत फरक पडणार नाही. समजा एक शिक्षक सहा ते आठला आहे, एम ए बी एड आहे आणि समजा समायोजन अकरावी बारावीवरती केलं तर त्यांना ज्युनियर कॉलेजचा पगार मिळणार नाही. आता सर्वात महत्त्वाचा पुढचा भाग आहे की काही आपल्या राज्यामध्ये जवळपास साठ हजार शिक्षक आहे की जे अंशतः अनुदानित शाळेत कार्यरत आहे, टप्प्यावरती आहे आणि जर ते अतिरिक्त ठरले तर त्यांचं समायोजन होईल किंवा नाही अशा प्रकारची धास्ती भीती पुष्कळ वर्षापासून होती की यांना सेवा संरक्षण मिळेल किंवा नाही. यामध्ये हा एक महत्त्वाचा भाग दिलेला आहे की जर एखादा शिक्षक वीस टक्क्यावर अतिरिक्त असेल किंवा चाळीस टक्क्यावर असेल, ज्या कोणत्या टप्प्यावर तो शिक्षक अतिरिक्त ठरत असेल तर त्या शिक्षकाला वीस टक्क्यावरील शिक्षकाला चाळीस टक्क्यावर, साठ टक्क्यावर, ऐंशी टक्क्यावर किंवा शंभर टक्क्यावर सुद्धा त्या शिक्षकांचं समायोजन होऊ शकते. यामध्ये दिलेला आहे मुद्दा क्रमांक सोळामध्ये.
फक्त एकच आहे की समजा एखादा शिक्षक चाळीस टक्क्यावर आहे, आज वेतन घेत आहे आणि समजा चाळीस टक्क्यावरील शिक्षकाचं शंभर टक्क्यावर किंवा ऐंशी टक्क्यावर समायोजन झालं तर त्यांना वेतन मात्र चाळीस टक्केच मिळेल. त्या शाळेचा जो टप्पा आहे त्याचं वेतन मिळणार नाही. मूळ आस्थापनेमध्ये त्यांचं जे वेतन सुरू होतं तेच त्यांना लागू राहील. याच्या उलटा पण मुद्दा दिला आहे मुद्दा क्रमांक सतरामध्ये की समजा एखादा शिक्षक साठ टक्क्यावर आहे आणि जर तो अतिरिक्त आहे तर त्यांचं समायोजन चाळीस टक्क्यावर वीस टक्क्यावर होऊ शकते, वेतन कमी होणार नाही. अशा ह्या नव्याने काही तरतुदी यामध्ये दिलेल्या आहे. जर आपण खालील टप्प्यावर किंवा खालच्या पायरीवर समजा आपलं समायोजन झालं तर आपला वेतनात फरक पडणार नाही. मग आपण समजा असं गृहीत धरू की समजा एक वीस टक्क्यावर शिक्षक आहे, तो शंभर टक्क्यावर समायोजन झालं, त्याच्या पगाराचं काय? जर तो वीस टक्क्यावरून समजा समायोजनातून शंभर टक्क्यावर गेला तर मूळ आस्थापनेचा टप्पा जेव्हा वाढेल तेव्हा त्यांचा वेतनाचा टप्पासुद्धा तिकडे वाढेल समायोजित शाळेमध्ये. आता हे सर्व सगळं झाल्यानंतर याच्या ज्या अटी शर्ती दिलेल्या आहे त्या अटी शर्ती पहा काय म्हटलं आहे. सर्वप्रथम नियुक्ती प्राधिकारी निहाय, व्यवस्थापन निहाय व अनुदान अनुदान प्रकारानुसार समायोजन करावे. हे पहिला टप्पा दिला आहे की पहिला नियुक्ती प्राधिकारी निहाय म्हणजे संस्था स्तरावर समायोजन, दुसरं व्यवस्थापन खाजगी टू खाजगी, जीप टू जीप, नप टू नप, आणि तिसरं अनुदान प्रकार शंभर टक्क्याचं शंभर टक्के, वीस टक्केचं वीस टक्के, चाळीस टक्के चाळीस टक्के. आणि ही सगळी प्रक्रिया झाल्यानंतर ह्या अटीशर्ती आहे याच्यामधल्या, ही सगळी प्रक्रिया झाल्यानंतर पुढे पहा काय म्हटलं आहे. पुढचा मुद्दा, खाजगी अनुदानित शंभर टक्के शाळांमधील विभिन्न नियुक्ती प्राधिकारी, मी एका शाळेतून दुसऱ्या शाळेत अतिरिक्त करताना पहिले शंभर टक्के टू शंभर टक्के अशा प्रकारे विचार करायचा आहे. म्हणजे पहिली पायरी संस्थांतर्गत समायोजन, तू कुठेही राहो, पाचवीवर राहो, सहा ते आठवर राहो, नऊ दहावर राहो, अकरावी बारावी राहो, त्याला आपसामध्ये तू कुठेही राहो, पहिली पायरी त्यांनी संस्था अंतर्गतच समायोजन करणं बंधनकारक आहे. बऱ्याच शाळांमध्ये हा नऊ दहाला आहे, हा सहा ते आठला आहे, हे आता यापुढे याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की संस्था स्तरावर तुम्हाला सगळं हे प्लॅनिंग करायचं आहे. त्याच्यानंतर जेव्हा सेकंड टप्पा आहे तर त्यावेळेस मात्र एका शाळेतून जेव्हा दुसऱ्या शाळेत समायोजन होईल तर पहिली पायरी शंभर टक्क्यावरच तर शंभर टक्क्यावर टप्पानिहाय आहे समायोजन करायचं आहे. आणि एवढं सगळं केल्यानंतर पुढचा मुद्दा आहे की वरीलप्रमाणे प्रक्रिया पार पडल्यानंतर जागा रिक्त समान अनुदान प्रकारावरील शाळेत नसल्यास स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेत त्यांचं समायोजन करायचं आहे. हे पहिले जे टप्पे आहे हे पार केल्यानंतर जर शिक्षक अतिरिक्त राहत असेल तर त्यांचं समायोजन जिल्हा परिषद शाळेमध्ये, महानगरपालिकेच्या शाळेमध्ये, नगरपालिकांच्या शाळेमध्ये करायचे आहे. आणि हे सगळं केल्यानंतर जर पुन्हा काही शिक्षक अतिरिक्त राहत असेल तर पुढला मुद्दा आहे तर आदिवासी विकास विभाग, समाज कल्याण विभागाच्या शाळेवर जर मागणी असेल तर त्याही ठिकाणी त्यांचं समायोजन करायचं आहे. म्हणजे आधी जसं होतं खाजगी शाळा, प्राथमिक शाळा, जिल्हा परिषद शाळा, आता तो विषय ठेवलाच नाही. ज्या ठिकाणी गड्डे आहे ते बुजवा, नवीन भरती करायची नाही. पहा कसं बिलकुल प्लॅनिंग तयार होतं. आता त्यातला पुढला मुद्दा दिलेला आहे, या शासन निर्णयामधली शेवटली अटी शर्ती आहे पंधरा मार्च दोन हजार चोवीसमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा परिषद, नगर परिषद, महानगरपालिका यामध्ये प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक शाळेतील अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी समायोजन प्रथम म्हणजे जसं आता मागे आपण पाहिलं मागच्या भागामध्ये की प्राथमिक शाळेत शिक्षकांचं समायोजन प्राथमिक शाळेत, माध्यमिकचं माध्यमिक, उच्च माध्यमिक उच्च माध्यमिक. त्याच्यानंतर जर जिल्हा परिषद शाळेमध्ये समजा शिक्षक अतिरिक्त ठरले आणि आपल्या माध्यमिक शाळेत समजा जर जागा रिक्त असेल, माध्यमिक शाळेत जर जागा रिक्त असेल तर जिल्हा परिषदच्या शाळेतील शिक्षकांचं समायोजन खाजगी माध्यमिक शाळेतसुद्धा करायचं आहे. म्हणजे आता कोणी कुठे घुसू शकते, स्थानिक स्वराज्य संस्था असो, खाजगी माध्यमिक शाळा असो, आदिवासी विभागाच्या शाळा असो, समाज कल्याणच्या असो, म्हणजे कोणत्याच विभागात भरती होऊ द्यायची नाही. इकडला तिकडं नाचवायचा आणि सगळा बट्ट्याबोळ करून टाकायचा. अशा प्रकारची तरतूद या पंधरा मार्चच्या शासन निर्णयानुसार समायोजनाची सुधारित कार्यपद्धती आता यापुढे अवलंबायची आहे. आपण एका जी आरविषयी भांडतो आहे संच मान्यतेच्या, हा सोबत दुसराही जी आर काढून ठेवलेला आहे की पुढे काय होईल न्यायालयामध्ये पाहू. पण इथं मात्र आमचं प्लॅनिंग तयार आहे शासनाचं, कुठं कुठं कोणाला दाबायचं हे सगळं प्लॅनिंग तयार आहे. आणि म्हणून या पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या संच मान्यतेच्या शासन निर्णयानुसार ना खाजगी शाळेत ना नगर परिषद शाळेत कोणत्याच शाळेत आता पदभरती होईल असं दिसत नाही. कारण की हे सगळं आता जे समायोजन आहे हे सगळं समायोजन जे आहे हे सर्व स्तरावरून आपल्यामध्येच होणार आहे. कुठे पाहिजे शिक्षक सांगा, म्हणजे आपण जे ओरडायचं पदभरती नाही, शिक्षक नाही, इकडला ओढ टाक तिकडं, अशी सगळी प्लॅनिंग बरोबर गेम करून ठेवलेला आहे. आणि म्हणून आता ह्या समायोजनाबाबत आपल्याला माहिती असावी. समायोजन केव्हा होईल, काय होईल, आता पुढे बघणारच आहोत आपण, वेट अँड वॉच. पण आपलंसुद्धा माइंड क्लिअर असलं पाहिजे. यातले कोणते मुद्दे आपल्या कामाचे आहे, किती धोकादायक आहे, याचंही जाणीव आपल्याला व्हावी, ह्याकरता हा व्हिडिओ घेतला. आपण सर्वांनी पाहिला त्याबद्दल सर्वांचे आभार, धन्यवाद.